थोडं स्वस्त आहेत म्हणून डायरेक्ट दहा किलोची गोण आता
ते ऑफर नाही हो.
घ्या मग घ्या.
ट्राय करून बघूया ना.
हा.
ते जे बॉटलमध्ये रिफिल देतात ते बंद केलं आहे म्हणून. शिल्पा दाखव कोणता घेतला आपण. साखर बेचाळीस रुपये किलो आहे.
आणि मूग डाळ एकशे
नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चाललो आहे आता रिलायन्स मॉलला थोडी खरेदी करायची आहे सामानाची. दर टायमाला ऑनलाईनच ऑर्डर करतो, पण ह्या टायमाला आई बोलले की स्वतः जाऊन तिकडे बघूया काय ऑफर आहेत का नाही आहेत त्या. तर सामान घ्यायचं आहे घरचा. तर चला आता निघतो थोड्या टायमामध्ये, भेटतो डायरेक्ट तुम्हाला तिकडे पोचल्याच्या नंतर, नाही तर रिक्षामध्ये बघूया आता. तर रिक्षा स्टँडवरती आलो आहे आम्ही. तर इथून रिक्षाने चाललो आहे रिलायन्सला. शिल्पा आहे, आई आणि मी आहे.
Reliance Jio Mart.
हा हा
गरमीच आहे.
तर चाललो आहे आता. थोडे गरम होते बाहेर, जरा रिलायन्स मॉलमध्ये जाऊन जरा थंड थंड वातावरणामध्ये मजा आहे, टाइमपास पण होईल थोडा.
एसीची हवा,
मला एसीची हवा खायची आहे. शिल्पा पहिल्याच बोलली की एसीची हवा खायला भेटेल आता.
एसीची हवा जास्त झाल्यानंतर थंडी लागते.
हा तर आलोत आम्ही इकडे जवळ रिलायन्सच्या. आम्हाला सांताक्रूजचा जवळ पडतो रिलायन्स मॉल, तर तिकडे आलोत आम्ही. आता पोचलो, जस्ट साईडला लावतील आता रिक्षा आणि मग जाऊ आतमध्ये, बघूया काय काय ऑफर आहे ते. बस साईडला वा.
बस बस बस.
हा इथे आहे आणि हा एक मोठा ट्रक लागलाय, सामान घेऊन आले वाटतं आताच नवीन. आता जाऊया आतमध्ये.
चाललोय पहिल्या माल्यावरती. पहिल्या माल्यावरती आहे सर्व सामान असं वाटतं. पहिल्यानंतर दुसऱ्या माल्यावरती असं. लास्ट टायमाला पहिल्या माले, हा दर टायमाला चेंज होतो.
टायमाला चेंज होत.
लास्ट टायमाला पहिल्या माल्यावरती होता, आता बघूया कुठे आहे. टडा, इथून सुरुवात झाली आता सर्व. चल घे, अगरबत्तीपासून सुरुवात केली. दाखव शिल्पा कुठली घेतलीस?
ही कापूरची आहे आणि ही सँडलची आहे.
चंदन आहे ना,
हा मग चल, हा घे ना ही.
हे आपण ते नाही काय
हा एक आहे कपूरवाली घे, कपूरवाली चांगली आहे. दोन्ही पण घेते.
ती लाईट
नाही टी लाईट्स राहू दे. आज संडे आहे तर गर्दी थोडी जास्त आहे. हा आई चायपत्ती, आई बघ चायपत्ती. आई कोणती घ्यायची आहे?
ही वाली बघा ना, ग्रीन वाली नवीन काहीतरी.
ही वाली. आई फाय सेव्हन्टीला आहे. एवढी मोठी घेऊया,
फाय सेव्हन्टीला नको.
जास्त मोठी आहे. एक किलो वाली आहे.
ही बघा, ही पण एक आहे नवीन.
ही आपण नेहमी घेतो ना.
कोणती?
हा, ही आपण नेहमी घेतो.
ताजा पण एक किलोच आहे ना ही पण.
हम्म, एक किलोच आहे.
हा ही टू थर्टी वाली आहे.
ही घ्यायची आहे?
ठीक आहे ना बाई.
आपण कधी चहा जास्त नाही पित. ओके, त्यांची होता नाही बघ, तेवढा गवत नाही.
थांब थांब मी पकड. कडधान्य कुठे आहे?
हे काय पाणी पाणी
नाही, नारळाचं पाणी.
हे विचारायला लागेल आता मला वाटतं.
वरती आहेत I I think वरती आहेत.
वरती जायला लागेल. चला.
मग इकडे घेऊन यायची, नंतर यायचं.
इकडे काय काय घ्यायचं ते पहिला घ्या ना.
कांडी घ्या बघू.
त्याची कांदी आहेत ना, ती कांदी हे बघा एकोणतीस रुपये किलो. तर आई बघते.
दोन किलो असेल.
बाहेर कशी किलो आहेत आई?
दोन किलो चाळीस.
दहा रुपये कमी आहेत, अकरा रुपये कमी आहेत. थोडं स्वस्त आहेत म्हणून डायरेक्ट दहा किलोची गोण आता.
दहा किलोची गोण उभी केली शिल्पानी.
चालीस रुपये ना.
आमचा विचार चाललाय की जेवढा काही सामान म्हणजे घरामध्ये लागणार आहे तेवढा सामान घ्यायचं आहे, पण इथं आल्यानंतर माहिती नाही पडत आहे, दुसरा पण सामान हे लोक घेतील, कारण की इकडे समजत नाही.
साठ.
आल्यानंतर डोले एकदम फिरून जातात दुसरा सामान घ्यायला.
चल
शिल्पाचा काय सांगू शकत नाही, तिला जे आवडेल ते घेणार आहे.
बघल ते हे घ्या, जे आहे ते घ्या, हे घ्या, हे घ्या.
पण घेऊन नाही देत ना मला.
हे इकडे थंडा बिंडा सर्व सर्व घेऊन टाक, घेऊन टाक.
मला घेऊन नाही देत आई.
घे.
हनी केक आहे ना?
बघ आता है.
सगळ्यांना एक एक तर पाहिजे ना.
हा, सर्वांना एक एक पाहिजे. Honey cake, honey bell, honey bell.
honey bell, honey bell साबण
हा चल घेऊ. पहिला खाण्यापिण्याच्या गोष्टी तर तिकडे आहेत. चल
हे बघ ना कितीला आहे.
मेहंदी
घ्या तुम्हाला पाहिजे तर.
नाही कितीला आहे बघ.
शॅम्पू वाला आहे ना, शॅम्पू वाला नाही आहे,
राहू दे. बारका पाकिट तुझ्यासाठी घेऊ असा बोलतो
हा एक घेऊया, खट्टा मिठ्ठा.
तो एक घे तुझ्यासाठी बारकावाला शेव.
हा शिल्पाला आवड, हा शिल्पाला आवडतो
बारकावाला घे रे, एवढा नको,
छोटा वाला घ्या.
शेववाला,
छोटावाला घे. खाली आहे, खाल्ला तर खाईन मी, पण तिला जास्त करून तिला आवडतो.
भुजिया शेव शिल्पासाठी.
सर आपण असं तर काय
तर बाय टू गेट वन आहे,
हा
Cadbury, Chocobakes, Good Day, Marie.
हे सगळं काय पोरांचं खाणं आहे ना हे.
buy one get one, hide and seek, hide and seek.
काय रे हे कितीला?
<laughs> ते लहान पोरं खातात ना चॉकोस दुधात टाकून.
हे पोरांचं खाणं आहे ना, तेच बोलतोय. हे काय हे कोणी घेऊन ठेवलंय की काय? हे आहे ना मला वाटतं.
रसना, ओ रसना, रसना घ्यायचा आपल्याला, रसना घ्यायचा आहे.
हे काय म्हणते
पण ते दुसरे ते फ्लेवर्स वाले आहेत, तुम्ही साधा वाला घ्या ना,
कितीला आहे हो पाकिट?
फ्लेवर्स वाले नको.
अगं आवडलं
ते बघा समोर आहेत, साधेवाले समोर आहेत,
त्यावरती ऑफर नाही हो.
घ्या मग घ्या.
ट्राय करून बघूया ना.
हा हो हे घ्यायचं आपल्याला.
हे बघ हे कितीला आहे बघ.
ते जे बॉटलमध्ये रिफिल देतात ते बंद केलंय, म्हणून शिल्पा दाखव कोणता घेतला आपण. हे घेतलंय, याच्यावरती थोडी ऑफर आहे.
ह्याच्यावाला बंद
बंद केलं झालं का नाही? एक दीड महिना झाला.
मग आपण बऱ्याच दिवसांनी आलोय.
हा, खूप दिवसानंतर आलोय म्हणून समजत नाही.
याचा पण माझा फोटो घेतला त्या पोरी हे साबणाच.
कसला? हा
आपण तिघांना तिने पण दिला एक तूर दिला तो किती आणि तिने आता मला साबणावरती
हा आईचा पण फोटो काढला साबणावरती,
वेडिंग वेडिंग
मॅड मिक्स.
बोला
आता इथून वरती चाललोय, थोडा अजून सामान घ्यायचं आहे वरती, तर बघूया काय काय भेटतंय.
फोटो काढला.
काढला काय?
आईचा फोटो काढला आणि शिल्पाचा पण फोटो काढला आणि माझा पण फोटो काढला, बिस्किट घेऊन बिस्किट घेऊन फोटो काढला. पण शिल्पानी ते रेकॉर्ड नाही केलं माझं.
आज आज ऑफर असते ना त्या बोलतात, मग आज आम्हाला जरा हे हो असं.
हा गोष्ट सर्व इकडे आहे, साखर, पोहे वगैरे. आता इकडे बघा काय घ्यायचं आहे तर घ्या.
बासमतीवरती पण बघा काय ऑफर.
हा ठीक आहे.
साखर बघ कशी किलो आहे.
हा बघ शिल्पा, साखर कशी किलो आहे? साखर बेचाळीस रुपये किलो आहे.
आणि मूग डाळ एकशे
होईल दोन दोन किलो होईल काय?
हा टाक अजून थोडी.
एक किलो चालेल. ए एक किलो घेऊ दे काय? घे मग घे एक. शेंगदाणे कसे बोलली?
शेंगदाणे एकशे पंचवीस किलो.
पंचवीस.
हम्म
चांगले असतील काय? घेऊया काय? ते बोलले गावाला राहिले.
आपल्याकडे आहेत की संपले?
एक अर्धा किलो बारकी पिशवी पाहिजे.
साबुदाणा घ्यायचा आहे.
ते अर्धा किलो हे अर्धा किलो घे ना.
हे अर्धा किलो, हे अर्धा किलो घ्या. तेलाची पिशवी, तेलाची पिशवी बघा.
अरे असं उभं राहून शिल्पा नाही होणार आपला काम.
एक काढलं ना आपल्या इथं एक
तर हे आपल्या तिकडे करायला पाहिजे होतं.
आ
हे इकडे होईल का? नाही खालते ना, हे खालती करायला लागेल.
राहू दे करा खाली. ही जरा हे आहे ना, बरोबर नाही वाटत.
चणा डाळ, चणा डाळ
कशी आहे बघा तरी.
एवढी छोटी पिशवीमध्ये काय घेणार?
बघा बघ ना भाव बघितला तू कसा आहे म्हणून मी घेतला. जा बघ पाय काय
घे घे घेऊन
हा मी जास्त घेते ना म्हणून कमी घेते.
बहुतेक सामान घेतलं आता. आता आई टमाटर विसरले पॅक करायला, ते वरती नाही पॅक करत. हे जसे पॅक करतात ना तसे टमाटर पॅक करायचे राहिले, ते खालती पॅक करायचे.
लाईन खूप जास्तच मोठी आहे इथं. शिल्पा आणि आई लाईनमध्ये आहे. पंधरा मिनटं झाले आता. सर्वीकडेच लाईन आहे. या साईडला पण लाईन आहे, ह्या साईडला पण लाईन, त्याच्या पुढे पण लाईन आहे. संडे आहे तर फुल गर्दी आहे, सगळे आलेत खरेदी करायला, ऑफरमध्ये सामान घ्यायला.
मी पहिले यायला तिकडे गेले तेव्हा मला इथे लाईट लवकर नंबर होता.
एसीची हवा खाल्लीस की नाही? जरा बरा वाटतंय ना? शिल्पा जास्त बोलत नाही, तिला जास्त बोलायला आवडत नाही, म्हणून ते <laughs> म्हणून ते जरा शांत शांत असते.
बोलते मी.
मला आवडतं.
सामान आता झालाय घेऊन आणि बिल पण लय जास्तच झाला. तर आल्यानंतर झालं आता बिलिंग वगैरे, तर निघायच्या तयारीमध्ये. आता पुढे इकडे चेक करतील बिल की जे पण काय सामान आहे ते बरोबर आहे की नाही आहे ते, त्यानंतर मग बाहेर सोडतील.
छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला वाटतात पण ते जास्त आहे. जरा वरती उचला बघा, हे वर ते
तर मित्रांनो आता आलोय घरी. आता चार पाच पिशव्या आणल्या खांद्यावरती मारून, खांदा पण एक साईडला दुखायला लागलाय. खूप सामान आणलंय, तर दाखवतो तुम्हाला आता काय काय आणलंय ते, काय काय गोष्टी आहेत. शिल्पा आता चेक करते काय काय सामान आहे करून, बरोबर आहे की नाही. शिल्पा सामान चेक करते.
एकूण पाच पिशव्या आल्या, पाच पिशव्या. आणि ही आहे आमची एवढी मोठी सॉरी, उलटी पकडली. आम्हाला वाटलं होतं की आम्ही एवढं सामान खरेदी केलंय. आमचा जेव्हा टोटल झाला ना तेव्हा आम्हाला माहिती पडलं की आम्ही एवढं सामान खरेदी केलंय, एवढं सामान खरेदी केलंय आम्ही.
एवढी मोठी लिस्ट.
आणि आम्ही आणलंय घरातलं थोडंफार सामान, म्हणजे जे पण काय आम्हाला लागतं ते, डाळ वगैरे, चहापत्ती, गूळ, पोहा वगैरे नाश्त्याला, परत अगरबत्ती वगैरे, परत थोडासा चटपटा नाश्ता वगैरे, मसाले, परत साबण वगैरे आणलंय आम्ही, परत थोडे बिस्किट्स वगैरे आणि दहा किलोची कांद्याची गोण आणली.
आणि ती शिल्पाने आणली खांद्यावरती मारून. हा कमरे. आता हा जो काय आम्ही सामान घेऊन आलोय ना, हा नाही नाही करून आहे ना आरामात आम्हाला तीन चार महिने तरी आरामात पुरेल. हा शिल्पा,
हा आरामात पुरेल आपल्याला, चार महिने तरी पुरेल आरामात.
तर हा व्हिडिओ आता इथे संपवतो. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.